जय श्रीराम. सर्व भाविक भक्तांना कळवण्यात आनंद वाटतो की प्रभू श्रीरामचंद्रांच्या आशीर्वादाने व अजानभाऊ योगीराज भक्त प्रल्हादगिरी महाराज व सद्गुरू स्वामी प्रकाशगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व परमपूज्य गुरुवर्य हरिभक्त पारायण भास्करगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने व महंत सुनीलगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य संगीतमय तुलसी रामायण कथा, श्रीराम जन्मोत्सव व कीर्तन महोत्सव गुरुवार दिनांक 11 एप्रिल 2024 ते गुरुवार 18 एप्रिल 2024 पर्यंत रामायणाचार्य हरिभक्त पारायण रामरावजी महाराज ढोक नागपूरकर यांच्या अमृततुल्य वाणीतून संगीतमय तुलसी रामायण कथा, वेळ सायंकाळी 7 ते 10. तसेच रोज थोर कीर्तनकारांच्या वाणीतून कीर्तन सेवा सकाळी 10 ते 12. ठिकाण श्रीराम साधना आश्रम, रामनगर, मुकिंदपूर, नेवासा फाटा, चारी नंबर 3, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. प्रेक्षेपणाचे सौजन्य नेवासा फाटा प्रेस क्लब, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. सदर कार्यक्रमाचे प्रेक्षेपण बालाजी TV channel, आध्यात्मिक विचारधारा या वाहिनीवर.